आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. येळवी येथील अनेक वर्ष वादात असणाऱ्या रस्त्याचा प्रश्न डॉक्टर समाधान जगताप यांच्या मध्यस्थीने मार्गी. येळवी ग्रामस्थांकडून जगताप यांचे कौतुक. येळवी तालुका जत येथील शिंदे वस्ती येथील गेली चाळीस वर्ष वादाच्या भोवऱ्यात असणाऱ्या रस्त्याची तक्रार ही सर्वश्रुत असून याचा सर्वसामान्य नागरिकांना वारंवार मोठा त्रास होत असल्याचे निदर्शनास येत होते. अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या रस्त्यामुळे वस्तीवरील शेतकऱ्यात आपापसात कटुता निर्माण झाली होती. या गोष्टीचा सारासार विचार करून डॉक्टर समाधान जगताप यांनी वेळीच मध्यस्थी भूमिका घेऊन संबंधित प्रश्नांवर सुवर्णमध्य काढून रस्त्याचा विकोपाला गेलेला वाद संपुष्टात आणला. यावेळी दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून या प्रश्नावर सुवर्णमध्य काढत श्री जगताप यांनी तक्रारदार शेतकऱ्यांना बुद्धिकौशल्याचा वापर करीत मनपरिवर्तन केले व आज रोजी वादग्रस्त शेतकऱ्यांनी श्री जगताप यांच्या विनंतीला मान देत चाळीस वर्षाचे वैर संपुष्टात आणले. श्री जगताप यांच्या या आदर्श कामगिरीमुळे हा रस्ता आता सर्वसामान्य नागरिकांना लाख मोलाचा पर्याय म्हणून उपलब्ध होणार आहे. त्यांच्या या कार्याचे शिंदे व जमदाडे वस्तीवरील नागरिकांनी यथेच्छ कौतुक केले. डॉक्टर श्री समाधान जगताप यांच्यासारख्या सुवर्णमध्य भूमिकेचा वापर जत तालुक्यातील मंडळींनी घेऊन तालुक्यात भेडसावणारे रस्ते, वैमनस्य प्रश्न मार्गी लावावेत अशी माफक अपेक्षा येथील शेतकऱ्यांकडून करण्यात आली. या कामी सर्कल श्री चौरेसाहेब, बाळासाहेब चव्हाण, कोतवाल सिद्धू शिंदे, सचिन जमदाडे, नितीन शिंदे, रितेश शिंदे, सागर कोळी, भारत बंडगर, अण्णासाहेब शिंदे, बजरंग चव्हाण, महेश शिंदे, विक्रांत रुपनर, तानाजी होनमाने, दीपक चव्हाण, संदीप माने, अरुण शिंदे, अशोक स्वामी, वैष्णवी मॅडम, औदुंबर महाराज यांचे मोलाचे सहकार्य लाभले. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.